नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वाळवणातला सहावा पदार्थ आणि ही जी रेसिपी आहे ती तुम्ही यूट्यूबवरती कधीही पाहिली नसेल अशा प्रकारची एक वेगळ्याच पद्धतीची आहे. ती म्हणजे माझ्या आई आजीची रेसिपी, अगदी जुनी कुहाळीची आपण बनवणार आहोत वडी. अगदी जास्त काही न बोलता पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, इथे मी घेतलाय कुहाळा. हा घेतलाय मी 0.75 किलो कुहाळा घेतलाय. स्वच्छ त्याला धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्याचे 2 हिस्से करायचे किंवा 4 हिस्से करा, अशा प्रकारे करून घ्यायचे आणि ह्याला आपण आता किसून घ्यायचे. आता किसताना काय करायचं, किसताना तुम्हाला याच्या साली वगैरे बिया काढायची काही गरज नाहीये, का काय साली आणि बियांचा सुद्धा वापर त्या वडीमध्ये केला जातो, त्याची सुद्धा चव त्याच्यामध्ये उतरते आणि तसाच अगदी ते चांगला लागतो. अशा प्रकारे 2 आपण हिस्से केल्यामुळे आपल्याला सहजपणे आपण या चाळणीने किसू शकतो, किसणीने किसू शकतो. आता सगळं आपण हा जो कुहाळा आहे अगदी छान असा किसून घ्यायचा आहे. हा सगळा अगदी किसून चांगलं ताटात घेतलेलं आहे. आणि काय करायचं, एखादं पातेलं घ्यायचं, पातेल्यावर ना इथे ठेवायची आपण चाळण. आता चाळण तुम्ही गव्हाची जे चाळण गहू चाळतो ती चालेल, किंवा जे आपण पुरण करतो, पुरण आपण किसून घेतो त्या पुरण जो आपण करतो त्याच्यावरती ती चाळण चालेल, नसेल तर मैदा आणि जो आपण मैदा चाळतो ती सुद्धा चाळण चालेल. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घ्या. आणि ह्याप्रमाणे कुहाळ्याचं अगोदर पाणी काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे काढल्यानंतर थोडा थोडासा कुहाळा घेऊन त्या चाळणीवरती आपण थोडाफार दाबत दाबत त्याचं पाणी अगदी पातेल्यात जाऊ द्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, अगोदरच दाबायचं, कारण का आपण रात्रभर जरी त्याला ठेवणार आहोत तसंच तर ते पाणी सगळं आणखीनही त्याच्यातनं उतरून जास्त उतरू लागतं, म्हणून अगोदरच त्या पाण्यात पाणी आपण काढून घ्यायचं. तर सगळं आपण ते कुहाळा इथून करून घ्यायचं अशाच प्रकारे. चांगलंच पाणी काढा, अगदी जास्त जोरात असं नाही, अगदी हलका हाताने तुम्ही काढून घ्यायचं. पाणी पहा अगदी सगळं चांगलं काढलं गेलंय. तर आता पुन्हा जे सगळा कुहाळा त्या चाळणीवरती ठेवलाय मी, आणि आता त्या पाणी निघाल्यानंतर त्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा. तर कसा, ते पहा किती छान असं पाणी निघालं. इथे मी घेतले उडदाची डाळ. इथे 0.75 किलो अगर जर तुम्ही कुहाळा घेतला तर त्याला अर्धा किलो इथे लागेल आपल्याला उडदाची डाळ. अगदी अचूक प्रमाणाप्रमाणे दाखवते तुम्हाला. आणि स्वच्छ छान धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये त्याच पाण्यामध्ये आपण त्याला भिजवायचे. फक्त त्या वाडग्याला थोडंसं लागलेलं होती चण्याची डाळ, म्हणून जरासं पाणी घालायचं, एखाद वाटी घालायचं. एखाद वाटी नाही घातलं, थोडंसं घातलं तरी चालतं. का माहिती आहे का, तुम्ही कधी जो कुहाळा असतो त्याचंसुद्धा पाणी रात्रभर थोडं थोडंसं उतरत राहतं. मी चांगली तरी डाळ भिजवली. आता हे सगळं चांगलं भिजलं गेलंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता काय करायचंय, ती जी चाळण आहे ना कुहाळ्याची ती त्याच्यावरती ठेवायची आणि नंतर त्याला झाकून ठेवायचं आणि रात्रभर तसंच सोडून द्यायचं. त्या पाण्यामध्ये छान अशी आपली डाळ छान भिजली जाईल.
आणि व्यवस्थित त्याला असं ठेवल्यामुळे काय होतं, आपल्याला रात्रभर आपण कधी करताना वडी करत असेल ना तुम्ही रात्रीच्याच वेळ घ्या, म्हणजे तुम्हाला सकाळच्या वेळी हे अगदी सगळं करणं सोपं जातं. इथे कुठलेही गॅस वगैरे आपल्याला काही वापरायचे नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे आणि बनते सुद्धा वडे मस्त बनते. सकाळची वेळ झाली आहे बघा, मी इथे काय केले, आता ही चाळणीचं होतं ना पाणी, सॉरी झाकण काढून ठेवलं आणि डाळ पहा अगदी छान अशी आपली भिजली गेली. अशाच प्रकारे डाळ आपली भिजली गेली पाहिजे. जर तुम्हाला असं मध्ये कधी वाटलं की पाणी कमी तर जरासं घालू शकता. तर आता बघितलं, आता ही डाळ मस्त असं भिजली गेली. तर आता काय करायचं आहे, त्या डाळीला आपण चांगलं वाटून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. पण त्या वाटण्या अगोदर डाळीतलं जेवढं थोडंसं पाणी राहिलेलं ना ते अगोदर आपण त्याला निसतून, म्हणजे एखादा चाळणीमधून एखादा निसतून घ्यायचं, पाणी सगळं आपण काढून घ्यायचं अगोदर, कारण का पटकन तुम्ही त्या पाण्याबरोबर ती डाळ जास्त तुम्ही जर तिला हे केलं, दळण्याचा प्रयत्न केला तर जास्त मात्र ती अगदी पातळ होईल, म्हणून पातळ होऊ नये म्हणून डाळीचं पाणी सगळं आपण त्याच्यात काढून घेऊया. डाळीचं पाणी मी सगळं त्या चाळणीमध्ये काढून घेतलं आणि त्या कुहाळा बाजूला ठेवला होता. बघा पाणी निघालं. तर हे पाण्याचं पटकन फेकायचं नाही, की पाण्याचा वापर आपण करायचा आहे. जेव्हा आपण डाळ दळायला जाऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये तेव्हा जर तुम्हाला लागलं की थोडं थोडंसं करून त्याला वाटून घ्यायचं, पण अगोदर जास्त प्रमाणात घालू नका, थोडं थोडं करूनच घ्यायचं. अगदी तुम्ही जेव्हा इडलीचं बॅटर बनवता तेव्हा डाळ कशी वाटली जाते त्याप्रमाणे वाटून घ्यायचं आणि हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊया. आता सगळी डाळ आपण व्यवस्थितरित्या वाटून घ्यायची आहे. ही डाळ मी सगळी अगदी चांगली दळून घेतलेली आहे आणि दळल्यानंतर कुहाळा जो आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा, बिया सकट टाकायचे. साली पण बघा दिसत नाहीये, साली पण चांगल्या अगदी म्हणजे जास्तरित्या जून नव्हत्या, मस्त साली होत्या. तर सगळ्यात अगदी किसला गेला होता. ते टाकल्यानंतर आता मसाले टाकूया. आता इथे मी 2 मोठे चमचे अगदी लाल तिखट टाकले. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. मग टाकायचे हिंग टाकायचे. हिंग टाकल्यानंतर इथे टाकायची राई, राई एक मोठी चमचा टाकायचा आणि त्याचबरोबर आपण इथे टाकणार आहोत जिरं. जिरं टाकलं मी अर्धा चमचा, जर तुम्हाला आवड जास्त असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. अर्धा चमचा जिरं टाकायचे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचे जिरं टाकलं गेलं की त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये धणे. धणे मात्र एक मोठा चमचा घ्यायचा आणि त्याला फक्त धणे थोडेसे ना भाजून घ्यायचे, असे कच्चे टाकू नका, कारण का आपण हे अगदी मिश्रण काही शिजवणार नाहीये, म्हणजे त्याला थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला कीड वगैरे लागत नाही. चवीपुरतं मीठ घालायचे आणि आता सगळं मिश्रण एक जीव करायचे. अगदी व्यवस्थित हाताने छान असं डाळ, उडदाची डाळ अगदी व्यवस्थितरित्या सगळ्या मसाल्याबरोबर आपण ज्याप्रमाणे इडली डोसाचं बॅटर कसं आपण एकदम व्यवस्थितरित्या मिक्स करतो ना त्याचप्रमाणे सगळं आपण करून घ्यायचं अगदी.
छानच अगदी मिक्स झालं पाहिजे, कारण का एखादी कुठे धणे राई सगळं काही राहतं तसं होत राहता कामा नये. सगळं अगदी व्यवस्थित मिक्स केल्यामुळे काय होतं, त्याचा सुगंध सुवास छान येतो. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगायला विसरले की ह्याच्यामध्ये मी टाकलं होतं काळी मिरीचा पावडर, म्हणजे काळी मिरी जी आहे ना ती माझं जरा स्किप झालं बोलणं, तर काळी मिरीचा पावडरही त्यात टाकलेला आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर आता सगळं काही मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता हे बॅटर बघितलं तुम्ही, अगदी जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त जाडसुद्धा करायचं नाही, व्यवस्थितरित्या वडी टाकण्यासाठी अगदी परफेक्ट झाले. डाळ थोडीशी राहिली होती, तर त्याचा वापर आता करायचा नाही आपल्याला, तर आपण त्याला बाजूला ठेवायचं. आता पुन्हा आपण आता काय करूया, पटकन आता हे आपण वडी कशी टाकायची कशी घालायची तेही मी तुम्हाला दाखवते. तर एका ताटामध्ये मी एखादा प्लास्टिकचा कागद घातलाय, हे तुम्हाला दाखवण्यासाठी घालणार आहे, कारण का मी नंतर बाहेरच जाऊन तिथे सगळं घालणारच आहे, तर ते दाखवू शकत नाही, शक्य नाही, म्हणून तुम्हाला इथेच दाखवते. अशा प्रकारे थोडं थोडीशी गॅप म्हणजे थोडं थोडंसं जरा जागा ठेवून अशा प्रकारे वडी घालायची. ती चिकटली तरी काही हरकत नाही, सुकल्यानंतर ती तुटते, पण अशा प्रकारे आपण करून घ्यायची. आणि एक सांगते, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे समजा सकाळी तुम्ही 9-10 वाजता घातले तर काय करायचं, 2-3 वाजता ना त्याला उलट करायचं. 2 वाजता जाऊन त्याला सगळं उलट करायचं. त्यामुळे काय होतं, ती खालची बाजू जी असते ना ओलसर, ती सुद्धा थोडीशी सुकली जाते. म्हणून अशाच प्रकारे करायचं. अगोदर त्याला वरच्या बाजूला थोडंसं पटकन एक दिवसात काही सुकत नाही, पण थोडंसं तरी तुम्ही 4-5 तासानंतर गेलात ना तर ती तुम्ही त्याला उलट करू शकता. आणि अशाच प्रकारे सगळ्या वड्या आपण आता काढून घालायच्या आहेत. आणि घातल्यानंतर आता आपण मात्र 4 दिवसांनी आपण भेटायचे. अगदी मस्त 4 दिवस सुकवायचे. बघा 4 दिवस झाले होते, मी मस्त छान अशा वड्या सुकवल्या गेल्या, अगदी छान कुरकुरीत अशा होतात. या वड्यांपासून तुम्ही अगदी बऱ्याचशा रेसिपी बनवू शकता. सगळ्यात अगोदर म्हणजे काय, तुम्ही बटाट्याचा रस्सा केला तर ह्या वड्यांना तळायचं, तर त्याच्यामध्ये घालायचं. जाडपणा यायचा असेल तर तुम्ही काय करा, थोडंसं कुस्करून घाला तरी चालतं. या वड्यांची चटणीसुद्धा छान बनते अगदी सिंपल तरीकेने. डाळ भात चपातीबरोबर तुम्हाला नुसतं सुद्धा तुम्ही त्याला तळून खाल्लं तरीसुद्धा छान लागते. डाळीमध्ये टाकलं तरी चांगलं लागतं. तुम्हाला बऱ्याच असं म्हणजे तुम्हाला जे वाटतं ना टाकलं ना तरी अगदी चव त्याला छान येते. आणि ह्या सुकल्यानंतर त्याचा सुगंधही छान येतो, कारण का त्याच्यामध्ये आपण हिंग वगैरे टाकलेला असतो. आता तेल मी गरम करायला ठेवलंच होतं, तर त्याच्यामध्ये वडी अगोदर तळून घ्यायची. तळताना काय करायचे, अगदी कच्ची ठेवायची नाहीये, छान अशी ती लालसर झाली पाहिजे. व्यवस्थित लालसर झाल्यानंतरच काढायची. कच्ची काढली तर मात्र तिला आपण कुटणार आहोत तर ती कुटली जाणार नाही, मग ती चिवटपणा येईल. म्हणून छान अशी अगदी त्याला अगदी करपवायची नाही आहे, मात्र अगदी लालसर अशी झाली, असा थोडासा रंग बदली झाला की त्याला काढून घ्यायचे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडीशीच करून दाखवते.
या ठिकाणी अशा प्रकारे काढल्यानंतर त्याला आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, एखादा कागद पेपर काही घ्या, त्याच्यावरती दुसरा पेपर वडी घालून त्याच्यावरती दुसरा पेपर ठेवा आणि नंतर लाटणीच्या साहाय्याने त्याला अगदी बारीक करून टाका. अगदी बारीक पावडर करायचं नाही आहे, थोडंसं अगदी त्याचे दाणे आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे कसा करतो जाडसर त्याप्रमाणे राहिले पाहिजे. त्याप्रमाणे राहिल्यामुळे त्या चटणीला आणखीन चव येते. अगदी पावडरप्रमाणे करायचं नाही. आता या ठिकाणी मी खलबत्त्याने चांगला त्याला कुटून घेतलेलं आहे. बघा किती मस्त असं झालेलं आहे. आता तुम्हाला चटणी कशी करायची ती दाखवते. या ठिकाणी पॅन घेतलाय तर त्याच्यामध्ये घालायचं तेल गरम करायचं, एक मोठा कांदा ओबडधोबड कापून त्याच्यात टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण त्याच्यामध्ये थोडंसं ना इथे मीठ मात्र कमी टाका, वडीमध्ये सुद्धा मीठ असतं. आणि मीठ टाकल्यानंतर थोडासा कांदा अगदी तांबूस, जरासा तांबूस करायचा आहे. या ठिकाणी कच्च्या कांद्यामध्ये सुद्धा तुम्ही जर केला ना तरी सुद्धा ज्याप्रमाणे दाखवत तरी सुद्धा छान लागते. कच्च्या कांद्यामध्ये सुद्धा वडी तुम्ही असेच कुस्करून घातली, मसाले जरासे लाल तिखट वगैरे घातलं तरी छान लागते. या ठिकाणी लाल तिखट थोडंसं घातलंय, कारण का वडीमध्ये सुद्धा आपण घातलंय. तिखट जास्त नसतील तर तुम्ही अशा प्रकारे कमी प्रमाणात घालायचे, आवडत असेल तर जास्त घाला. आणि आपण जो कुटून ठेवलेल्या वडी त्याच्यामध्ये घालायची, घातल्यानंतर त्याच्यावरती घालायचे ओलं खोबरं, त्याच्याने चव थोडीशी आणखीन वाढते. या ठिकाणी मी तुम्हाला ज्याप्रमाणे चटणी दाखवली आहे तीच तुम्ही कांदा न परतता सुद्धा हेच सगळं मिश्रण घालायचं आणि नुसतं कच्च्या कांद्यामध्ये सुद्धा छान लागते. आम्ही कधी कधी कच्च्या कांद्यामध्ये सुद्धा करून खातो. तर अशा प्रकारे झालं, थोडंसं परतलं गेलं की बस 2 सेकंद परतायचं आहे, कारण का आपण कांदा अगोदर थोडासा तांबूस करून घेतलेला आहे. चटणी रेडी झाली आहे बघा. थोडीशी कोथिंबीर त्याच्यावरती शिंपडायची आणि मस्त खायला रेडी. अगदी मस्त लागतात या प्रकारच्या वड्या. तुम्ही कधी पाहिल्या नसतील किंवा कधी बनवल्यासुद्धा नसतील तर बनवल्या नसतील तर नक्की ही रेसिपी तुम्ही पाहून बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि अगदी जास्त काही त्रास नाही आहे, पटकन बनतात, सुकतात सुद्धा लगेच. आणि जर कडकडीत जास्त कडक ऊन असेल ना तर 2 दिवसामध्ये पण छान सुकल्या जातात. आता ही रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचे. बघा इथे वडी पण ठेवली आणि ते जे आपण चटणी केली ती सुद्धा ठेवली. मस्त रेसिपी झालेली आहे. आवडली का रेसिपी तुम्हाला? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, माझे शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.